नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण पापलेटची चटणी कशी बनवायची ते बघणार आहे. ग्रीन ग्रेव्हीमध्ये आज आपण पापलेटची चटणी बनवायची आहे आणि तुम्ही चपाती भाकरीबरोबर कशाबरोबर पण खाऊ शकता. तर मग पापलेटची चटणी बनवूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल.
पापलेटची चटणी बनवायला हे 3 पापलेटं घेतलेत, चांगले स्वच्छ धुतलेत मी. त्याला हे मीठ आणि हळद लावून घेते. कोणत्याही मच्छीला आधी मीठ आणि हळद आधी लावून घ्यायचं. मीठ आधी लावलं की चांगलं मच्छीत ते मुरतं, अर्धा तास तरी मीठ लावून ठेवायचं. चटणी बनवायला मी हे 3 टॅमॅटो घेतलेत, ते पाणी घ्यायचं त्याच्यामध्ये आणि ते उकळून शिजवून घ्यायचे साल निघेपर्यंत. आपल्याला गॅसवर ठेवून शिजवून घेऊया चांगले टॅमॅटो आपले. झाकण ठेवायचं आहे, मग लवकर उकळी येते त्याला पाण्याला. छान उकळी आली आपल्या पाण्याला, टॅमॅटोची साल पण निघाली आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि थंड व्हायला द्यायचे टॅमॅटो. थंड झाल्यावर त्याची साल काढून पेस्ट करायची आपल्याला. साल काढून घ्यायचे. हे टॅमॅटो सोलून कापून घेतलेत मी बारीक. हे टॅमॅटो शिजवलेल्याचं पाणी आहे ते पण टाकायचं नाही आहे आपल्याला, नंतर लागलं तर वरून टाकायला ठेवायचं आहे. हे 5-6 मिरच्या घेतल्या आहेत मी, अर्ध्या तिखटाच्या घेतल्या आहेत आणि ह्या बिन तिखटाच्या आहेत. आणि हे एवढी वाटीभर कोथिंबीर घेतले, 7-8 कढीपत्त्याची पानं आहेत, 1 इंच आलं आहे आणि 7-8 लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत. हे सगळं आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता, कमी जास्त. वाटणात जर कमी मिरच्या टाकलात तर तुम्ही वरून पण अख्खी मिरची टाकू शकता शिजवताना ग्रेव्ही. याच्यातच शिजवलेला टॅमॅटो पण टाकायचा आपल्याला. टॅमॅटो टाकल्यावर पाणी टाकायची जरूरत नाही, असंच वाटायचं आहे. टॅमॅटोचं पाणी भरपूर सुटतं ऑलरेडी. छान अशी आपली पेस्ट तयार आहे.
आता याला फोडणी घालूया आपण. कढई ठेवली गॅसवर मी फोडणीला. ते कढई तापली आपली आणि कढीपत्ता टाकून घेते. तेलावर टाकला की पाणी तडतड उडतं म्हणून थोडा कढीपत्ता सुकवून घेते. कढीपत्ता सुकला आहे थोडा आपला. आता एक चमचा तेल टाकते त्यात मी. पाणी चांगलं सुकलं आहे आपलं कढीपत्त्यातलं. जास्त कढीपत्ता करपवायचा नाही आहे. थोडं थोडं वाटण टाकूया त्यात. सर्व वाटण टाकलं आहे मी. आता हे छान तेल सुटेपर्यंत 2 मिनटं परतून घेऊया, त्याचा कच्चटपणा जाईपर्यंत मसाल्याचा. छान आपली ग्रेव्ही परतली. त्याच्यात ते मिक्सर धुवून पाणी आपलं टॅमॅटो शिजवलेलं जो उरलं आहे ते टाकते थोडं पातळ ग्रेव्ही करायला. आणि अर्धा चमचा मीठ टाकते. मच्छीत आपण लावलेलं आहे मीठ, त्या हिशोबाने टाकायचं मीठ. छान उकळी आली आपल्या ग्रेव्हीला. आता हे मच्छी सोडूया. सर्व मच्छी टाकले मी. आता 2 ते 3 मिनटं याच्यावर झाकून ठेवायचं, म्हणजे आपली मच्छी शिजेल. मच्छीला शिजायला जास्त वेळ लागत नाही, 5 मिनटाच्या आतच मच्छी शिजते. छान उकळी आले. आता ह्याच्यात हा चिंचेचा कोळ काढला आहे मी, तो टाकते. 4-5 चिंच भिजत घातलेली गरम पाण्यात आणि त्याचा कोळ काढला आहे, तो घालून 2 मिनटं झाकायचं आहे आणि रेडी आपली मच्छी पापलेटची ग्रेव्ही. पातळ घट्ट किती ग्रेव्ही पाहिजे तुम्हाला त्याच्यावर आहे. अजून तुम्हाला पातळ पाहिजे असेल तर पाणी टाकू शकता, जर घट्ट पाहिजे असेल तर थोडं सुकवून घ्या. अजून मला एवढीच पातळ पाहिजेच ग्रेव्ही, म्हणून मी एवढी पातळ ठेवते तिला. चिंचेचा कोळ टाकला आहे म्हणून 1 मिनटं झाकूया, मिक्स होऊन दे सर्व आणि गॅस बंद करूया. गॅस बंद करूया. वाफेवर पण 2 मिनटं शिजते आपली मच्छी. कोथिंबीर घालून सर्व करूया. अशी पापलेटची आपली ग्रीन चटणी रेडी आहे. चपातीबरोबर द्या, भाकरीबरोबर द्या. कांदा आहे, लिंबू घालून सर्व करा.